थांबा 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 थांबा.
का हो?
या की जरा गप्पा मारू की.
कुठला आहे पाहुणं?
आम्ही हे उतरवाडीला का?
उताडवाडीचा आहे. बर बर. गाडी अहो जरा गाडी
जाऊ दे, आम्हाला गडबड आहे जरा.
काम होतं, गाडीबद्दल बोलायचं होतं.
काम होतं.
गाडी जरा चांगली दिसते हो.
बर,
हा,
गाडी
बसा. काय बोलायचं बोला.
कुणीकडे गेलता?
गाडी
मी वे गेलतो आम्ही इकडं कोल्हापूरला
हा,
आवरेज किती आहे हो गाडी गाडीचं पाहुणं?
गेलतो, कोल्हापूरला गेलतो. गाडीचं हो हो आवरेज आहे गाडीचा, एक शंभर किलोमीटर देते.
कोल्हापूरला गाडीवर गेलता?
बरं किती आहे? विकायची आहे गाडी?
चाळीस वर्षाची गाडी आहे हो. नाही काहीच नाही म्हणून तुम्ही ठेवल्या गाडी हो.
अहो द्या की राव पाहुणं, गाडी चांगली दिसते.
नाही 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 आपल्याला
हा
आवरेज चांगला आहे हो,
गाडी गाडी विकायची नाही नाही.
बघा विचार करा. हा आवराचा आवरत.
आवरेज चांगला आहे म्हणून म्हणतोय.
अहो आवरेज चांगला आहे म्हणून मी ठेवल्या मला.
अहो चाळीस वर्ष म्हणजे लय झाली, तुमच्यासारख्या माणसाला शोभत नाही ती गाडी.
मला माझ्या घरी बुलेट आहे, चार चाक गाडी आहे, त्यासाठी मी ठेवले हे.
मग ती वापरा, बुलेट वापरायची का?
हा नाही ना, बुलेट मी वापरीन नाही वापरीन.
हे आम्हाला द्यायची ती बुलेट वापरायची.
तुम्ही आमचं मालक आहे का
अहो अहो ऐकून घ्या
अहो मालक नाही हो, सहज दिसली म्हणून तुम्हाला
मग?
बरं मालक, ऐकून घ्या, आम्हाला जरा शेतीत लागते गाडी म्हणून जरा
विचार.
अहो मग माझी मी शेती आहे म्हणून ठेवली हो.
ह्या. आव आव पण ऐकून तर घ्या घ्या आमचं.
हा
शेतीत ह्या गाड्या जरा चांगल्या वापर म्हणजे चालते त्या गाड्या, म्हणून आम्ही तुम्हाला म्हणतोय.
आम्ही बी त्यासाठी ठेवले हो. आम्हाला काही नाही गाडी. पुढलं बोला, वेळ वेळ नाही मला.
अहो आम्हाला गरिबीत ना पाहिजे म्हणून मागतोय तुम्हाला.
पुढलं पुढलं बोला, पुढलं पुढलं बोला.
अहो बघा विचार करा जरा पाहुणं.
नाही नाही काय विचार विचार करणार नाही, काही नाही मला.
हा राहिलं सीट तर द्या की मग त्याच.
पुढं बोला. आणि मी कशावर बसू मग? मी काय तुमच्या बोखांडी बसू मग?
अहो एखादं पोत,
अहो
मी कशावर बसू सांगा की?
अहो पोत बी टाका एखाद्यावर.
अहो पोत टाका की त्याच्यावर पोत.
पोत टाका.
हा
हा,
अरे माझी गाडी मी ठरवून की पोत टाकायचं का काय करायचं ते.
आयला काय
अहो द्या एक सीट तर द्या की राव.
नाही द्यायचं नाही मला सीट बीट काय द्यायचं नाही.
बरं राहू द्या, हँडल तर द्या.
आता हे अवघड आहे बघा. तुम्ही कुठलाही पाहुणं जरा सांगा समजा. येडे येडे किडे येत नुसती.
आम्ही का आनंद आहे.
हँडल देऊन मी गाडी वळवू कशी सांगा बरं बघू, रेस कशी करू
अहो दुसरं काय तर लावा की त्याला वळवायला तुम्ही.
बरं?
अहो गाडी जा
तुम्ही हँडल घेऊन काय करणार?
काय तर आम्ही करू आमच्या गाडीला बसवून,
गाडी जाणार कशी?
शिंगाला बसवता का डोक्याला असं वळवता का?
काय तर करू आम्ही आमच्या गाडीला बसू.
नाही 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 मला द्यायचं नाही. हँडल बी द्यायचं नाही, सीट बी द्यायचं नाही.
अहो आम्हाला दुसरी गाडी तयार अशीच बनवायची आहे हो, त्यासाठी.
अहो मग त्याला हँडल विकत घेऊन घाला की शोरूम मधला. तुम्ही माझ्या
अहो जरा
अहो तुमच्या गाडीचा बरा वाटतोय ना हँडेल.
हँडलच्या मागं लागला.
जुन्या जुन्या गाड्या जरा चांगला असते हो.
नाही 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 आम्हाला आम्हाला तुम्ही जुन्या गाड्या मग तुम्हाला त्यावेळेला घ्यायच नव्हत्या का चाळीस वर्षापूर्वी?
अहो चाळीस वर्षापूर्वी तुम्ही घेतले.
अहो ओल्ड is gold आहे म्हणून तुम्ही ठेवलंय.
अहो त्या टायमाला तुम्ही कितीला घेतले असेल?
मला गाडी काय नाही माहीत.
घेतले वीस पंचवीस तीस हजाराला घेतले.
हा तीस हजार किंमत होती. हा
मग आता आम्ही चाळीस देतो तुम्हाला.
नाही मला ते काही नाही. मला काय म्हणते माहिती आहे का?
हा,
अशा गाडीला गाडी नवीन लाख रुपये देतो म्हणते ती, तुमची गाडी द्या, मी विकत नाही. आणि तुम्ही काय सांगायला
अहो असं करा
अहो बरं
हँडल द्या, शीट द्या.
की आम्हाला असं करा, बाकी सगळं राहू द्या
नाही नाही
ए थांबा थांबा, हे लाखाला द्यायची नाही.
हा हा
हा काय असं काय गाडीत त्या
गाडी शंभर किलोमीटर आवरेज देते तर.
आवरेज म्हणजे पण काय
अहो राहू द्या बाकी.
अहो रानातनं चालत्या, चिखलात चालत्या, अडकतच नाही.
झालं?
पाण्यातनं म्हणतो पाण्यात सुद्धा अशी पळत्या चिरी.
काय आय
म्हणूनच आम्ही तुम्हाला मागतोय हो.
नाही मला ऐकायचीच नाही तर.
पाण्यात पाण्यात गाडी चालते मग राव चाक चाक तर द्या राव,
अहो चिरी पाण्यात उडवत जात्या.
हा मग चाक द्या
हा चाक दिलं पाण्यात गाडी कशी चालणार सांगा बरं बघू.
तुम्ही, दुसरी चाका की.
तुम्ही दुसरी चाक घाला की.
अहो तुम्हाला गाडी चाक पेटली का तुकड शोरूम बी?
आयला ही जुनी गाडी आहे म्हणून म्हणतोय
ए ना ना ए
हा बघा
जरा.
तुम्हाला तुम्हाला बेस्ट पैकी चाक बनवून देतो.
ए
ते आपल्या सुताराला एक फोन लाव रे.
हा बघा तुम्ही शांत बसा, शांत बसा. तुम्ही तुम्ही तुमच्या बांधू सुतारा चाक करून बसवते रे ह्याला.
सुताराकडे फोन हे चाक मग कशाला काय बसवून देतो चांगली, ह्याच्यापेक्षा मोठी
तुम्हाला गाडी घ्यायची नाही, तुम्हाला गाडी घ्यायची नाही, माझी चेष्टा लावल्या तुम्ही.
चेष्टा कशी लावतो
अहो कशाच्या चेष्टा कशा लावतोय
मग सुतारा सुतारा चाक करून चाक बसते रे.
तुम्हाला? काय एक नंबर बसती दिन.
पण.
मग तू बसवा की तुमच्या गाडीला. सुताराकडं आणा, लवाराकडं आणा, कनकडं आणायचं आणा,
ओ ओ
अहो तुमची गाडी आवरे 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 लय
चाक आणा, हंडेल आणा, शिटा आणा.
ए,
ऐकून घ्या
देते आहे, पाण्यात चालते.
निकळला नाही, निकळला नाही पहिलंच याच.
अरे बाबा, माझं निकळेल असू द्या, तुम्ही गोळा करून घेऊन जातो. तुझ्या माझ्या काय जात आहे?
पण निकळला कशाला ठेवायचा आहे?
बरं.
निकळ निकळ तर
ए, घ्या की हंड्रेड.
ऐक पाहुणं पाहुण पाहुणं ऐकून घ्या.
नाही नाही, मला द्यायचं हॉटेल बी द्यायचं नाही. अहो का? हा, पुढं बोला. हा
आता गाडी झाली जुनी, कमीत कमी इंजन तर द्या.
हा.
हा, इंजिन तर द्या
आणि मग चालू
राहिलं बाकीचं काय?
आम्हाला. गाडी तयार करायची हो दुसरी.
ना ना इंजिन दिला, गाडी चालवाय कशी?
अहो, म्या माझ्या मृत्यूपत्रात लिहिलंय,
काय लिहिले?
हा, काय लिहिलंय?
ह्या गाडीचं इंजन जर माझ्या ताटीवर टाकलं
हा,
हा,
तरच पेटवायचं, नाही तर पेटवायचं नाही. हा, आता मग काय करणार?
त्या टायमाला आम्ही काढून आणून देतो की आमचं.
तर आम्ही त्या टायमाला आणून देतो की.
अरे तुम्ही कुठलं, मी कुठलं? आता माझ्याकडे चाळीस वर्ष झाल्या गाडी, मी इकाना झालोय तुम्हाला.
अहो, आमचा पत्ता द्या की.
आ, तुम्ही नसतं मारणार, एक फोन करा गेला की इंजन घेऊन येतो.
मेल्यावर फोन करू का तुम्हाला?
मारता ना हो,
हा, मरताना काय म्हणू?
आपल्याला लय लय झालं असं वाटलं.
इंजन घेऊन ये तेवढं मी मारायला लागलोय म्हणा.
इ- इंधनवाली इंधन घेऊन या.
हा,
हा, फिट करा फोन मध्ये तुमच्या.
अरे जावा काम आहे, जाऊन येऊन बघा जावा काय तर
हा,
या असं आहे.
काम.
तुमच्या फायद्याचं बघायला जातोय आम्ही.
मला गाडी अहो, मला गाडी काही नाही, सीट द्यायची नाही, हँडल द्यायचं नाही, चाक द्यायचं नाही, इंजिन द्यायचं नाही. हा, कुठलं बोला.
अहो नाही नाही, इंजिन तर द्या.
बा
खुळखुळा झाला याचा.
नाही, मला द्यायचं नाही.
ह्याचा सगळा खुळखुळा आहे.
आला का त्या गाड्या?
ए बाबा, होते खुळखुळा.
आला.
तू कुठं आलाय?
प- पहिली प-
सगळा खुळखुळा काय ना, हलवून बघितली याला.
काय एकटा माणूस बघून दादाही करायला लागलाय
ए, पहिलेच बाद झाले,
हो, हे खुळखुळ खुळखुळा आहे आणि काय
तुम्ही तिघ जण? नव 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 नव, एकटा माणूस बघून दादाही करायला लागलाय तिघ तुम्ही.
पहिलेच बाद झाली ती.
दादागिरी काय ह्यात काय नाहीच हो, हे
दादागिरीच काय समज
बरं
हलवून बघ.
कोतवाला सांगून हात टाकीन बेड्या घालून.
ओ पाहुणा,
हे बघ, हे
को- कोत
पाहुणा, तावा लिहू नका, तावा लिहू नका,
ते बेड. ए, हे बघ,
हा
तावा लिहू नका.
हे काय
हा.
रा राहिलं बाकीचं आरशात तर द्या राव.
होय.
आरशात तर बघत बसेन आम्ही घरात.
आरशात जाऊ दे, ह्यात खुळखुळा आहे सगळा.
आता मला सांगा, तुम्ही आरशात बघून काय करणार?
घरात आरशात तर बघत बसेन आम्ही, आरशात तर द्या.
मग घरात अर्थ नाही देऊ तुम्हाला माझ्या?
अहो, तुमची आठवण येईल ना, तुमची आठवण येईल की.
नाही ते हो, म्हणून तर म्हणलं.
नाही नाही, माझ्या युनिक गाडीत तुम्ही अर्थ मागायलाय काय?
हा,
माझ्या युनिक गाडीत तुम्ही अर्थ मागायलाय, तुम्हाला घरात अर्थ नाहीत का?
बर. अहो, आरसं चांगला आहे ते, जुना आहे ते आरसं.
अहो, आठवण तुमची साठी बसेल घ्यायचं आहे आम्हाला.
आठवण आरसं जुना आहे ते, चांगला आहे ते आरसं, म्हणून मागतोय.
नाही नाही, मला अर्थ द्यायचा काय द्यायचा? तुम्हाला गाडी घ्यायची असते घ्या, जावा तिकडे पेटवा जावा, शोरूमला जावा, कुठं जावा, नदीत जावा, मसनात जावा.
आम्हाला नवी घ्यायची नाही गाडी.
आम्हाला मला ऐकायची नाही.
अहो.
हा, पुढं विषय संपला.
ह्यात काय नाहीच
ठेवा फोन, चला.
नाही नाही.
हे बंद.
घे.